पैलवान अनिल शेठ काळंगीचा चिरंजीव आहे. विरुद्ध साहिल जामदार. कुठं करतोस? जाचक वस्तीचा पैलवान आहे. रामभाऊ शिंदे असाचा पठ्ठा येतो. डोंबाळे पैलवान स्वतः पंत आहेत कुस्तीला. इकडं पैलवान आलेले आहेत, त्यांचे जोडीदार आलेले नाही. छोटा सिकंदर आलेला. किती नंबरला आहे सिकंदर?
सिकंदर शेख आणि ओम राऊत. ओम राऊत आलाय का?
ओम राऊत पहिला बुका. सिकंदरचे वडील आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. हिंगणीचा पोरगा, करमाळा तालुक्यातला.
कुस्ती मैदानसाठी विघ्नहर्ता तालमीचे कुस्ती कोच येणारे कुस्ती कोच दत्ता गावडेसा पैलवान उपस्थित झालेले आहे. त्यांचे कुस्ती मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. जुने जाणते प्रसिद्ध पैलवान हनुमंत डोंबाळे, महादेव देवकाते उपस्थित झालेले आहेत. ही नावीगावची मंडळी, त्यांचं कुस्ती मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
दत्ताबा गायकवाड असाचा पठ्ठा. जय मल्हार ताली.